अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमच्या सीएम न्यूज परिवाराकडून लक्ष लक्ष शुभेच्छा. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना नांदेड दक्षिणच्या वतीने भीमजयंती मंडळ पदाधिकाऱ्यांचा सत्कार व थंड पाण्याचे वाटप करण्यात आले. यावेळी भीमजयंती मंडळांसह बऱ्याच प्रतिष्ठित नागरिकांचा देखील सत्कार करण्यात आला. तर भीमजयंती पाहण्यासाठी आलेल्या मंडळींनी देखील थंड पाण्याचा स्वाद घेतला. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना नांदेड दक्षिणचे अध्यक्ष संभाजी सोनकांबळे, सचिव शिवाजी राजूरकर तसेच कार्याध्यक्ष दिगंबर शिंदे यावेळी बोलताना म्हणाले,
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटना नांदेड दक्षिणच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संघटनेच्या वतीनं प्यायला थंड पाणी आणि जयंती मंडळाच्या अध्यक्ष आणि पदाधिकारी यांचा सत्कार या कार्यक्रमाचे आयोजन आमच्या संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. सरासरी पंधरा वीस जयंत्या असतील आपल्या सिडको हडको परिसरातून. ते संघटनेचे पदाधिकाऱ्यांचा सत्कार, सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांचा आणि विशेष काही अतिथी यांचा सत्कार आमच्या संघटनेच्या वतीनं ठेवण्यात आला होता. आणि हा उपक्रम आम्ही जो राबवला तो स्तुत्य असा पाणी प्यायला थंड पाणी नागरिकांना जयंती मंडळामध्ये आलेल्या सर्व सहभागी झालेल्या समाज बांधवांना पिण्याची सोय करून दिली पाणी, असा उपक्रम एकंदरीत आमच्या संघटनेमार्फत आज दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राबवण्यात आला.
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव सर्वत्र हर्ष उल्हास आनंदामध्ये साजरा होतो आहे. त्याच पद्धतीनं व्हॉइस ऑफ मीडिया नांदेड दक्षिणच्या वतीनं या ठिकाणी आपण व्हॉइस ऑफ मीडिया दक्षिण नांदेड पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी नूतन पदाधिकारी म्हणजे भीम जयंती मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारीगण, त्यासोबतच विविध पक्ष, सामाजिक संघटना, राजकीय संघटना, पोलीस प्रशासन असेल, महापालिका असेल, महावितरण असेल, या सर्व कार्यालयांच्या अधिकारीगण, त्यासोबतच या एकंदरीत या रचनेच्या पाठीमागं जी जी व्यक्ती आहेत त्यांचा सन्मान गौरव व्हावा ही सदिच्छा आणि आमचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशजी जोशी सर, जिल्हाध्यक्ष श्रीनिवासजी भोसले सर आणि आमचे सिडको दक्षिण भागाचे अध्यक्ष संभाजीरावजी सोनकांबळे, स-, सन्माननीय सचिव शिवाजी राजूरकर, सुरेशरावजी आंबटवार, सूर्यकुमारजी यन्नावार, त्यासोबतच तुकारामजी सावंत, त्यासोबतच आमचे, अ, इतरही सर्व पदाधिकारी मंडळींच्या वतीनं या ठिकाणी भीम जयंती मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष, लोकप्रतिनिधी यांचा सन्मान गौरव या ठिकाणी आयोजित केला. त्यासोबतच, अ, उन्हाची रखरख असल्यामुळं थंड पिण्याचं वाटप, पाण्याचं वाटपसुद्धा या ठिकाणी केलं आणि एक मानवतेची शाल, जसं शिवरायांचा भगवा आहे त्याच पद्धतीनं निळासुद्धा सन्मानाचा आपला लाल कडक भगवा निळा जसं म्हणलं जातं त्या पद्धतीनं सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मानसुद्धा व्हॉइस ऑफ मीडिया दक्षिण नांदेड पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाला अतिशय हर्ष उल्हास आणि आनंदामध्ये सिडकोतील नागरिकसुद्धा उपस्थित होते. पुनश्च एकदा सर्व व्हॉइस ऑफ मीडिया दक्षिण नांदेड पत्रकार संघाच्या वतीनं मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आमच्या या कार्यक्रमाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी सहकार्य केलं, आम्हाला सहभागी करून घेतलं, त्यांचंसुद्धा या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.